हॅलो, हां सर. हो, डिझाईन झाली रेडी, फक्त लोगो टाकायचा आहे. हां हां, 5 मिनटात पाठवतो. हो.
हे चला बाहेर आहे. ललित चल येतो.
थांब ना भावा, थांब ना, माझं पण झालं आहे, फक्त लोगोच टाकायचा आहे. जाऊया एकत्र.
आपण नसतो थांबत कोणासाठी, चल. हां, आणि टेक्स्ट फक्त नीट कर. हां, फॉन्ट फक्त चेंज करा नीट. चला, हे चला बाय. हे चल बाय.
अरे ऐक ना, मला घरी ड्रॉप करशील का रे? मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे आणि ऑलरेडी लेट झालं आहे, प्लीज ना.
हे चल गे, वेळ नाही आपल्याकडे आणि आपण थांबत नाही कोणासाठी. चल. अरे यार चला यार, किती वेळ झाला. चला ना आज एकत्र जाऊ. ए ललित चल ना.
ए जा ना बाबा तू.
प्रतीक एकत्र गेलो ना परत.
अरे जा रे, तुला ऐका येत नाही का?
ए बाबा तुम्ही दोघे तरी येताय का?
चल निघ रे.
तू
तुझा काय विषय आहे? निघ ना.
ए बाबा तू तरी चल.
ए तू जा रे, परत तुला लेट होईल.
अरे होऊन दे ना लेट, एवढं काय त्यात. एक दिवस लेट सहन करू शकतो मी.
लांब हो.
अरे असे काय वागताय तुम्ही? एकाच ऑफिसमध्ये काम करतो आपण. मी मागे तुम्ही पुढे, मागे पुढे, मागे पुढे, मागे पुढे, चांगलं दिसत नाही यार. एकत्र जाऊ आज आपण. हा,
अरे पाहिजे तेव्हा थांबत नाही, आता कशाला थांबलायस?
अरे पण आज मी थांबलो ना.
अरे आम्हाला नाही यायचं तुझ्यासोबत.
अरे पण मी काय म्हणतो,
तू निघ रे, तुझा प्रॉब्लेम काय आहे?
अरे आज छत्री आणली नाही ना मी. हे मला घ्याल का तुमच्या छत्रीत?
ए चल.
ए चल.